हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? आज काय पाऊस नाही भाऊ बहिणीनं, ऊन पडले आमच्याकडे चांगलंच, तर बरं झालं, कारण की पावसानं सगळं घर भिजलं होतं, सगळं टेवायला होतं. रात्री तर एवढं टेवायला होतं ना घर, नुसती फरशी अशी ओले ओले झालेले होते. मोबाईल आता असं करतंय कमी जास्त कमी जास्त कमी जास्त. कॅमेरा बी ह्याचा खराब झालाय, पण असू दे, आपलं गरीब लाईक कसं तरी चालवायचं भाऊ बहिणींनो. मला दोन चार शब्द बोलायचे ते तुम्हाला कुठल्या विषयावर बोलायचं तर, कारण की कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, आमच्या फॅमिलीमधून सगळ्यांच्याच आयडिया आहेत, आईचे, भावाचे आहे, आमचे आहेत. त्यामुळं जर काय झालं तर काय होतं, कमेंट करत असतात आपले भाऊ बहीण, काय माहिती नसतं त्यांना तरी पण आपलं बोलतात, काय माहिती नसतं पण त्याच्यावर बोलतात. कसं बोलतात माहिती आहे का, कारण की जे आपण दाखवतो ना ह्याच्यावर बोलतात, त्यामुळे तुमची पण काही चुकी नाही भावा बहिणींना, बरोबर आहे ना. आता मी माझ्या घरात आहे का नाही, मी माझ्या स्वतः घरात, मी माझ्या स्वतःचं सांगते तुम्हाला, दोन दोन दिवस उपाशी असले, तीन तीन दिवस उपाशी असले किंवा एक एक दिवस उपाशी असले ना, तर मी असं दाखवून देत नाही कधी की मी उपाशी आहे म्हणून. आता पोरींना पण आपल्या माहेरच्या माणसासाठी करायचं पण काहीतरी लिमिट असतं भावा बहिणीनं. जेवढं आता तुम्हाला सांगते, जेवढं होता होईल एवढं ना आपण नक्कीच करण्याचा प्रयत्न करतो आणि करते पण, मी बी करते, पूनमताई पण जसं तिला होईल तिच्या लेकरा बाळातून तसं ते करायचा प्रयत्न करते, आईसाठी झालं किंवा भावांसाठी झालं, सगळ्यांसाठी आपण करायचा प्रयत्न करत असतो. आता विषय तुम्हाला सांगते, गेल्या वेळेस आवीला इथं दवाखान्यात मी आणलेला होता, त्याचा बी सगळा पाय फुटला होता, कुपूर हे सगळा कुपूर नासलेला होता, त्यातनं पूर रगात येत होतं, पायाचा अंगठा आहे ना, हे अंगठा बी सगळा फुटलेला होता, त्याला पण इथं दवाखान्यासाठी बोलून घेतला होता, त्याला व्यवस्थित केला, चांगला केला, गेला तो त्याच्या घरी चार पैशाचं काम करायला, गाडी घेतलेली, त्या गाडीचा हप्ता फेडायला. तसंच आपण कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणी, सगळ्याला समान धरून चालतो, एकाला अजून एकाला तुझं करत नाही. आवीचं झालं तसंच राजू पण माझा कसा काय होता, काय भाऊ बहिणींचे कमेंट आहे ते की तुझा भाऊ परत उलाटत पलाटत शिव्या गाळी करतात हे करतात, ती ज्या त्याच्या असलू का ज्या त्याच्यापाशी, मी ते डोक्यात कधीच धरत नाही, जिथला तिथं विषय आहे ना मी सोडून देत असते. आणि शेवटी कसं आहे माहिती आहे का, आपल्याच्यानं जेवढं चांगलं करता येईल एवढं तर नक्की आपण करायचा प्रयत्न करायचा. मग समोरचा आपल्या संग कशी वागणूक देतोय कशी नाही वागणूक ही ज्या त्याच्यावरती अवलंबून आलं. तर त्याच्यावर सुद्धा मला काय भाऊ बहिणीच्या कमेंट आहे की राजू असा करतोय, राजू तसा करतोय, तरी पण तू ही करते, रिप्लाय दे, उत्तर दे, तर देते तुम्हाला भाऊ बहिणींना उत्तर मी. आता कसं आहे माहिती आहे का, त्याला नाईट आलेला आहे तर हे काय आपल्याला नाही बघू शकत आपण, आणि आलाय तर का हो कालच आलेला आहे, काल राजू आला की झालं हात धुवून मागं लागायचं चालू, धड त्याला सुखाने राहू द्या नाही धड मला सुखाने राहू द्या. तर हो का कुणाला काय विचार करायचा ते करू द्या, राजू तर माझ्यापाशी राहणार आहे, जवळ त्याला राहायचं आहे तवर राहील.
आणि मी पण आहे का नाही, जवळ तो राहणार ना तर त्याला चांगलं सांभाळणार, कारण की मी कधी कुणाला अंतर देतच नाही, नाही माझी बहीण देत नाही मी देत. आणि जेवढं करता येईल ना एवढं तर आम्ही नक्की करायचा प्रयत्न करू. आता राहिला विषय काय, आईनं व्हिडिओ काढलेला आहे वाटतं, रडून व्हिडिओ काढलेला आहे, डबं मोकळं हे करू झालेलं दाखवलेलं आहे तर वाटतं तिनं. आता हे काय मला माहित नाही बरं का भाऊ बहिणीनं, विषय काय आलं काय आहे माहिती आहे का, मी सहसा जास्त माझ्या फॅमिलीतून व्हिडिओ बघतच नाही, तुम्ही काही पण म्हणा मला, नाही मी व्हिडिओ बघत नाही. कारण कसं असतं माहिती आहे, डोक्याला ताप करून घेण्याच्या ऐवजी आहे ना ती दुर्लक्ष केलेलं कधी पण बरं. आणि तुम्हाला सांगते फोन ही आलं तर मी बोलत असते. आता काल राजू, पिंकी, मायरू 3 म्हणजे साधारणपणे 3:15 3 3:30 वाजता आली होती. त्यानंतर आम्ही बसलो, पोहे ही केलं, खाल्लं आणि गेलो आम्ही, म्हणजे कपडे हे थोडेसे घ्यायचे होते त्यासाठी गेलो आम्ही बाहेर गेलो. पण तिकडं काय तुम्हाला सांगते, कपडे ही केली कशी बशी पावसात खरेदी, पण घरी यायच्या टायमाला मुसळधार पाऊस लागला, बेमाप पाऊस लागला, त्या पावसाला काय अंतच नाही. मग घरीच आम्हाला यायला का चांगला तुम्हाला सांगते 8 साडेआठ वाजले आणि तरी घरी आलो तरी पण पावसातच आलो आम्ही. घरी आलो तर अजून बी जास्त पाऊस झाला. तर रात्री आलो, कसा बसा आपल्या पिंकीनं भात केलेला होता, मसाले भात बनवला तिनं, वाटाणा शेंगदाणे हे टाकून भात बनवला, खाल्ला आणि झोपून गेलो. आता मग मदत करण्याची किंवा हे करण्याची पण काहीतरी लिमिट असते भाऊ बहिणींना. आता आम्ही पण हो का कुठल्या मोठ्या जॉबला नाही किंवा नोकरीला नाही किंवा आमच्या घरच्यांनी काय बॅलिस्टर नवरा बघून दिलेला नाही तर करून खाणारच आहेत. आता माझा तर नवरा तुम्हाला सांगते काम बी करत नाही, हा की तुम्हाला बी चांगलं माहिती आहे, कारण की मी प्रत्येक वारंवार मी माझ्या व्हिडिओमधून सांगत असते. जे ना म्हणजे जे माणूस काम करते त्याला काम करतोच म्हणणार आणि जे माणूस काम करत नाही त्याला काम करतच नाही म्हणणार. कारण की ना माझ्या नवऱ्याचा तर मला रुपयाचाही आधार नाही, माझ्या स्वतः मी कमावते, स्वतः खाते आणि माझ्या स्वतः पैशातून मी माझ्या माहेरच्या माणसांना सुद्धा करत असते मदत. मी काय असं उपकार गाजवत नाही, फक्त जे मला होईल, कारण की मी माझ्या परमेश्वराला आहे ना मला वाईट नाही शिकवलेलं कुणाचं, ज्यासाठी करत त्यासाठी मी चांगलंच करणार. कारण की स्वामींना मला नाही काय कमी केलं. तुम्हाला सांगते मला 4 आणे जर दिलं ना त्यातले मी नक्कीच करायचा प्रयत्न करत असते मदत, आणि तीच मला देणार आहे तो स्वामी. तर तुम्हाला सांगते मग राहिला विषय माझ्या आईचा. आता ही मी राजूला त्याच्या दवाखान्यात नेण्यासाठी मी इथं बोलावलेलं आहे. त्याला दवाखान्यात काल पण घेऊन गेलो होतो, पण पावसामुळे काही दवाखान्यात झालेला नाही आमचा, तर आज पण त्याला दवाखान्यात घेऊन जायचंय आम्हाला. तर मी राजूच्या अगोदर मी आईलाच बोलावलेलं होतं. आणि विषय असा नाही की तिला बोलवायचा, ज्या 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 टायमाला तुम्हाला सांगते पूनमताई गेली मी गेली ना त्या त्या टायमाला आम्ही गाडी घेऊन गेलेलो असतो. तिला चल चल म्हणलं तर तिला तिचं घर सुटत नाही, ती अजिबात घरनं पाऊल काढत नाही, अजिबात येत नाही ती.
आणि असं पण नाही भावा बहिणीनं की तिला आम्ही देत घेत नाही म्हणून. जेवढं होता होईल एवढं तर तुम्हाला सांगते, कपड्यापासून जेवढं काय असं खाण्याचं समजा आपलं, आम्ही काय शेतकरी नाही किंवा माझ्या घरचं धान्य पिकत नाही किंवा काहीच नाही, पण त्याच्यातून पण देण्याचा नक्कीच प्रयत्न करतो आम्ही, नक्कीच. मग तरी पण हे असं इवळत बसायचं म्हणल्यानंतर काय बोलायचं आता तुम्हीच सांगा. अरे परिस्थिती येत राहते, सुख येत राहतं, दुःख येत राहतं, त्याला पाठिंबा द्यायचा असतो, सामोरे जायचं असतं. आता आमच्या आईनेच असं केलं, आता पूनमताई झालं, मी झालं, प्रत्येक गोष्टीला सामोरे जातो, प्रत्येक गोष्टीला आम्ही तोंड देतो. त्यावेळेस तर आमचं देवाने कसं का व्हायना आमचं चांगलं आहे, दोन घास सुखाने खातोय आम्ही. आता एक ताई आहे, तिचं नाव उज्ज्वला आहे का काय आहे मला सांगायचं नाही, कारण की ती आपलं काय ते इंग्रजीमधून ती डीपी आहे इंग्रजीमधून, ती जर आहे का तिला जास्तच ज्ञान आहे, म्हणजे त्या ताईला आहे का नाही जर लय जास्त ज्ञान आहे बरं का, आणि ती सर्वांसाठी भरपूर काही गोष्टी करत असते वाटतं. तर खरंच तुला देव असंच भरभरून ही द्यावं, ही माझी इच्छा आहे बरं का, ही देवाला माझी प्रार्थना आहे, असंच करत राहा बाया आईबापासाठी. आता तिचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या आईबापासाठी करतो म्हणून आम्ही लय सुखी आहे, सुखाने खातो, सुखी राहतो. तर आम्ही आमच्या आईबापासाठी केलं नाही केलं, करतो नाही करतो, हे आमच्या जीवाला माहिती आहे. पण आता जरी पण आता आमचं वडील तर काय नाही तर राहिलं बरं का, आमचं वडील गेलं लवकरच. पण तुम्हाला सांगते जरी लेकरांनी तुम्हाला सांगते त्यांच्या परिस्थिती अनुसार परिस्थिती बघून पण त्याच्यातून बी आईसाठी केलेलं असल तर ती आईना हसून हसून सांगावं, हसून फिरून सांगावं, सारखं रडत पडत कडत. आता ती युट्यूब वरती रडली, डबं दाखवलं उलट पालट करून, काय घरात आहे काय नाही घरात दाखवलं, मी म्हणते दाखवलं तिला. तिला काय कुणी दिला का नेऊन बाजार नाही दिला ना. प्रत्येक एक हे तुम्हाला सांगते नॉलेज म्हणजे देवाने जे दिलेलं असतं ना, हे फुकाटचा मेंदू किंवा फुकाटची जीभ, त्यांना चार शब्द सांगणार, कुणी चांगलं सांगतं कुणी वाईट सांगतं, बरोबर आहे ना. हे समोरच्या सुद्धा मेमरीमध्ये बसलं पाहिजे का नाही बसलं पाहिजे सांगा तुम्ही मला. तर भावा बहिणीनं काय कोणी कोणाला आणून देत नसतं, घेत नसतं, फुकाटचं जे ॲडवाईज असतात ती देत असतात प्रत्येक जण. आणि जे ज्यांचं म्हणणं आहे का ना आम्ही आईबापाला बघतो म्हणून आम्ही लय सुखी आहे, तर तुम्ही असं सुखी राहावा, स्वामी चरणी माझी हीच प्रार्थना राहील. आम्ही दुःखी आहे, आम्ही नाही आईबापाला बघत तर आम्ही दुःखी राहू दे असंच, पण आम्ही बघतो का नाही आमच्या जीवाला माहिती आहे, माहिती आहे का. कधी पैसे दिलं घेतलं, आता तुम्हाला सांगते गाडी पण भावाची भांडणं होत होती, रक्ततुडीची भांडणं व्हायची त्यांची, हाणामारी पार एकमेकावर. तर तुम्हाला सांगते त्या गाडीसाठी भांडणं होत होती, तरी पण आपण पुढं होऊन त्याला म्हणजे गाडी घेऊन दिली बारक्याला. हप्त्याला पैसे पडल्यावर पण बहिणींना द्यायचं. आता हप्त्याला त्याला पैसे कमी पडलं होतं तर पूनम ताईनं त्याला 1,500 रुपये दिलेला आहे.
पूनमताईने 1,500 रुपये दिलेले आहेत. हे सांगतात का ही गोष्टी? अजिबात सांगत नाही. आता मला माझ्या आईला एवढं बोलायचं काय नव्हतं मला बोलायचं, कारण की कसं आहे माहिती, तिला मला हेट म्हणजे असं तिला मला हेट देऊन नाही बोलायचं, राग नाही तिचा करायचा मला, किंवा तिला मला असं तिरस्कारमध्ये बोलायचं नाही. कसं आहे माहितीये का, ती व्हिडिओ बघल नाही बघल, पण ही जनता जी बोलणारी आहे ना, जी जनता कसं होतं माहितीये का, व्हिडिओ बघून जी मुलांना वाईट वक्त जी बोलणारे असतात का नाही, त्यामुळं कसं होतं उत्तर देणं गरजेचं होतं. त्यामुळं ही उत्तर मला तुम्हाला द्यायचंय, कारण प्रत्येकाच्या घरातलं आहे ना, प्रत्येकाला माहिती असतं भावा बहिणी. भले मी म्हणते की ठीक आहे, नसल तिच्या घरात काय खायला सध्या, नसल तिच्या घरात काय खायला, कारण की परिस्थिती आताची सध्या अशी आहे भावा बहिणीनं, कंटिन्यू लगातार 15 दिवस झालं पाऊस लागू नये, आणि पाऊस लागून असल्यामुळे आहेत का लोकांना कामं नाही ती. आणि जिथं आम्ही कामाला जातो ना, ज्या मालकाच्या आम्ही कामाला जातो त्या मालकाच्या घरात दुःखद घटना घडलेली आहे, कारण की त्याची बायको आहे का ना देवा घरी गेलेले आहे, शॉक लाईटीचा करंट लागल्यामुळे. त्यामुळं नसल काही दिवस काम नसल, पैसा नसतील, असं आलंय, कधी सुख येतं कधी दुःख येतं, प्रत्येक संकटाला सामोरे जावं लागतं. जसं मी राजूला बोलवून घेतलेला आहे का नाही माझ्यापाशी, त्याला इलाजासाठी मी बोलवून घेतलेला आहे, तसं पूनमताई सुद्धा आवीला आणि आईला बोलावते. आणि राजूला बोलावायच्या आधी मीच त्यांना बोलावलं होतं, या म्हणलं इकडं सुखाने खाचील म्हणलं, पण तिला घर सुटत नाही. तिची ती 4 भांडी, तिचं ती डब्ब ती ठेवून कधी सोडून येत नाही. काय तिची काय धन संपत आहे का, प्रॉपर्टी आहे का तिथं? का आमच्या बापदादाची पण तुम्हाला सांगते प्रॉपर्टी नाही किंवा असं जमीन नाही किंवा काहीच नाही की हिनं धान्य पेरलेलं आहे, हिचं 12 एकर ऊस तुटून जायचं आहे, 12 एकर ऊसाची खुरपान आहे तेव्हा त्याला लागण केलेले आहे आणि तिथं राखण केलीच पाहिजे असं बी काय नाही. राहायचीच मुलबक तुम्हाला सांगते, लोक जागा आहे ती पण लोकांनी अशी गुंडूळ गुंडूळ घेतलेली आहे, राजा तेवढीच जागा आहे, काय नाही प्रॉपर्टी नाही, धनसंपदा नाही, काहीच नाही, फक्त तिला 2 घास आहे ना सुकानं खायच्यात आहे. आता बाया माणसाला कामं नाही ती, आवी जर कामाला गेला तर तुम्हाला सांगते आवी पण बाजार हाट आणत असतो, पण आता त्याच्या मालकाच्या असं घटना घडलेली आहे म्हटल्यानंतर तो कामाला जाऊ शकत नाही, किंवा जरी कामाला गेला तर पैसे भेटणार नाही. तर शेवटी त्याला बी त्याला आवीला पण गाडीचा हप्ता भरायचा. आम्ही काय म्हणतो की त्याला जाऊ द्या, लहान धाकटा भाऊ आहे, ए बाहेर गप ग, लहान धाकटा भाऊ आहे, लहान धाकटा भाऊ आहे म्हणून तुम्हाला सांगते आम्ही प्रत्येक ह्याच्यातून तुम्हाला सांगते त्याला बी मदत करायचा प्रयत्न करतो, मोठ्या भावाला पण मदत करायचा प्रयत्न करतो, आईला पण मदत करायचा प्रयत्न करतो. पण हे युट्यूब वरती तुम्हाला सांगते रडून पडून गाऊन काय काय कोणी कुणाला देत नसतं.
मग ही चार लोक जी बोलणार असतात ना, मग ती पोराला ते पूनम ताईला झालं बोलायचं, राजूला झालं बोलायचं, मला झालं बोलायचं. तर मला बऱ्याच अशा कमेंट आल्यात, म्हणून मला हे पण उत्तर द्यायचं नाही तर मी असलं डोक्यात घेत नाही, सहसा मी व्हिडिओ बनवत नाही. कारण कसं आहे माहिती आहे, ज्या त्या घरचं ज्या त्याला माहिती असतं. खरं तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, आता जरी तुम्हाला सांगते तिला जरी खायला नसेल ना द्यायचं काय नाही, हा भला मी म्हणते तिला द्यायला पण येईल हा खायला. आता मी त्या दिवशी बाजार ही आणलेला आहे बरं, तुम्हाला त्यांचं कसं आहे माहिती आहे का, घरपोच करायचं. आता आवीला गाडी येते या, जरी तुम्हाला सांगते तिला फोन केला बोलावलं की आवीला पाठवून दे, मी देते खाया, गहू देते किंवा थोडासा बाजार भरून देते. आता फोन पेवर ह्याच्यावर पैसे पाठवायचं म्हणले होत ना, आमच्या इथनं काय फोन पेवर ह्याच्यावर काय कोणी लवकर पैसे पाठवत नाही बरं का भावा बहिणींनो. आणि पैसे पाठवायसारखं आता माझ्याकडे एवढं पैसे पण नाही तर राहिलेलं. पण बाजारात जर द्यायचं म्हणलं का नाही, तिला जर म्हणलं का नाही आवीला पाठवून दे मी बाजार देते, तर बिहाणार स्वतः येणार नाही, दुसऱ्याला पण येऊ देणार नाही. तिच्या मनात अशी भीती, म्हणजे मरायचं तर मरायचं तर लय भ्या वाटतं, जीवाला तर लय भ्यायचं, घर तर सोडायचं नाही. अजून वरनं तुम्हाला सांगते कागाळ्या गात बसायच्या, म्हणजे माणूस एकाच रस्त्यानं चालू शकतो ना, एका बरोबर 10 रस्त्याने नाही चालू शकत, कुठलाच माणूस चालू शकत नाही. तसंच आज मी बोलली, जेवढं माझ्या मनात होतं ना एवढं मी बोलली, कारण की कसं आहे माहिती का, नाही बोलल्यानंतर आहे का नाही जे माणूस चुकीचा नसतो ना ती पण चुकीचा ठरला जातो हे तर, त्यामुळं मला हे बोलायचंय. तर चला असू द्या, शेवटी कसं आहे माहिती आहे का, की तिचा प्रश्न राहिला बघणाऱ्यांचा प्रश्न, आपण जर इकडे व्हिडिओ टाकला तर समोरची बघून त्याच्यावरती ती कमेंट करणार आहे, ती कमेंट करणाऱ्यांचा मला राग नाही बरं का, कारण की जी तुम्हाला दाखवण्यात येतं ना ह्याच्यावरतीच तुम्ही बोलता. जर तुम्हाला नाही दाखवलं तर तुम्ही थोडी बोलणार आहे, तुम्ही थोडी प्रत्येकाच्या घरी जाऊन बघताय काय चाललंय काय नाही चाललं ते आहे का नाही. पण घरच्या माणसाने पण समजून घेतलं पाहिजे, आणि मोठ्याच घरच्या माणसाने जर असं करायचं म्हणलं तर भावा बहिणींना बारक्यांनी काय करायचं, असा बी विषय होऊन बसतो या. आणि आता तुम्हाला सांगते, राजू काय 10 वर्ष झालं इथं नाही आला, फक्त एकच रात्र त्याने उघडलेली आहे, ती पण काल आलेला आहे 3-3:30 वाजता आलेला आहे, एकच रात्र त्याने उघडलेली आहे. साधारणपणे तुम्हाला सांगते एक 12, 15, 24 तास असं काहीतरी झालं असेल तिथं आल्याला. तर हे असू द्या, बरं असू द्या, चला जे ज्याला योग्य वाटतंय ते बोलू शकता. पण मी तर त्याला जसं मी आवीला पण तसंच केलं होतं, आवी बरा होस तोपर्यंत एवढ्या मला लोकांनी बोललं तरी पण मी त्याला बरा होस तोपर्यंत पाठवलं नव्हतं. तसंच राजूला पण बरा होस तोपर्यंत काय मी पाठवलेलं नाही. आणि मला माहिती होतं ह्या गोष्टी सगळ्या घडणारच आहेत माझ्या बी घरच्या. हो का, मी पण तुम्हाला सांगते किती केलं तर मी सासरवशीन आहे. एखादा माणूस आपण सांभाळायचं म्हणलं कोणी कोणाला बघत नाही, तोंड फुगते ती, तोंड मुराडते ती, बऱ्याच अशा काही गोष्टी होतात, जणू काय त्यांच्या असं बेमटाव रुपये जे असतात ना ती सोडून देते ती, असं माणूस समोरचं वागतं बरं का. पण मी त्याच्याकडे लक्ष देत नाही, कारण की मी स्वतःच्या कष्टावरती करते, ज्यासाठी बी करते ज्यांना बी करते माझ्या स्वतःच्या कष्टावरती करते. माझ्या मेहनतीचं पैसा असतात तर माझ्या कष्टाचं पैसा असतात, मी कुणाकोणी 1 रुपया घेत नाही, मी नवऱ्याची पण आशा करत नाही माझ्या.
तसं तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आवीला आणलं होतं का नाही, आवीला आणलं होतं त्यावेळेस पण मला असंच केलं, पण मी नाही कुणाला हे केलं, एक शब्द नाही मी बोललेले. ज्यावेळेस त्याला बरं वाटलं त्यावेळेसच मी त्याला घरी पाठवला. तसंच राजूचं, कारण की मी स्वतः डोळ्यानं बघती की त्याचं सध्या तुम्हाला दाखवायचं म्हटलं ना तर त्याचं भरपूर असं अवघड ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, त्यामुळे मी ते दाखवू शकत नाही तुम्हाला. तर पण मी दाखवते ते इथं छातीला आहे ना, हे तुम्हाला मी दाखवते. तसंच आता राजूला ज्यावेळेस बरं वाटेल ना त्यावेळेस मी लावेन. राहिला विषय माझ्या आईला नाही खायला प्यायला, तर आवीला पाठवून, आवीला बोलावं तर ती काय येणार नाही, ही पण मला माहिती आहे. बघू आता खायला प्यायला नाही म्हटल्यानंतर ना काहीतरी करू. आता पूनम ताईच्या बी तुम्हाला सांगते, लेकरा बाळांची शाळा हे भरलेली आहे त्या, तिचं तिच्या डोक्यात, माझं माझ्या डोक्यात, घ्यायचं कोणाचं ह्या खोपडीत, ही चार लोक बोलतात ह्यांचं घ्यायचं का घरच्यांचं घ्यायचं का ही करायचंय बाया मला ती करायचंय, मला बाया ह्याच्यासाठी ही करायचंय, बाया ही दवाखाना करायचाय, बाया आता ही कमी पडले ही आणायचं, ही बघायचं आणि नवऱ्याचं घ्यायचं, कुठलं घ्यायचं, गप्प करावं लागतं एक. हे आईचा, हे नवऱ्याचा, हे भावाचा, ही बहिणीचा, असं गप्प करावं लागतं आणि ते टेन्शन ठेवावं लागेल डोक्यात. कमेंट करणाऱ्यांचा वेगळा, कोणी किती पान पुण्य केलं, कोणी किती पाप केलं, आम्ही किती पाप केलं, तुम्ही किती पुण्य केलं. तर असं त्याला पाप पुण्य ही वरच्या परमेश्वराच्या हातात असतं, ते माणसाच्या हातात नसतं. कोण किती पाप करतंय कोण किती पुण्य करतंय ना, ही माणसं कधीच त्याचा अंत लावू शकत नाही, ही वरच्या परमेश्वराच्या हातात असतं. बरोबर आहे ना? तर चला असू द्या, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. बरंच काय मी जरी रागावायता का बोललेले असेल, पण रागावायता का नाही, जे सत्य आहे ना हे मी बोललेले आहे भाऊ बहिणींना. आणि शेवटी कसं आहे माहिती आहे का, मी अडाणी बाय, मी काय शिकलेली बाय नाही, मला लिहायला येत नाही जास्त, मला वाचायला येत नाही जास्त. काय कमी असं होतं की कधी तर मी कमेंटला रिप्लाय दिला का नाही, होऊन जातं. कधी मी कामावरती असती, कधी गडबडीत रिप्लाय दिला किंवा घरी असली. आणि ही स्क्रीन टच मोबाईलच्या मोठ्या मोबाईल कसं असतं, जोड शब्द येत नाही तर पडतेच नाही ह्याला. भले आपल्याला येत असला तर ह्याला जोड शब्द येत नाही तर लवकर, मग ती कुठं जोडायचा शब्द, ते म्हणतात काय समजने वाला कोई इशारा काफी होता है, ज्याला समजतं त्याला समजतं, ज्याला नाही समजत ना ते हसतं. तर असू द्या, मी अडाणी बाई, मी काही शिक्षण शिकलेली बाई नाही, मी अडाणी आहे. मी स्वतः ज्यावेळेस मी युट्यूबवरती 2-3 वर्ष झाले मी युट्यूबवरती आले, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की मी अडाणी बाई, मी काही शाळा शिकलेली बाई नाही. तर चला मग या सगळ्यांनी आपापली काळजी. मायरीचा पहिले ओळा करतो, मायरीनं जर माझा असं मेकअप केला का नाही, अगं बाय बाय बाय, माझ्या डोक्यात सुद्धा पावडर तिला लावलाय सगळा हो का. मेरे जुल्फे सजाए उसने, जुल्फे मेरे जुल्फे उसने पावडर उसमें डाला सब जुल्फे में मेरे. आणि एकदम नाजूक अशी टिकली लावली, जर काय मी लईच नाजूक असले. चला तर भाऊ बहिणींना असू द्या, राजाचं नाईट दाखवते तुम्हाला इथं आलेलं मी. या रे इकडं राजा.
हो का, अशा प्रकारे त्याला नाईट आलेला आहे तर भावा बहिणींना. दिसलं का? ती एवढं ही होय ना ते बरं का, पण ही हो का, ही एवढा घेरा आहे ना, ही पूर्ण घेरा त्याचा नाईट्याचा आहे. हो का, दिसलं का? पूर्ण घेरा त्याचा नाईट्याचा. आणि पायावर तर किती आहे, थांब पायावर मी तुम्हाला दाखवते. हो का, अशा प्रकारे हे नाईट आलेलं आहे तर भावा बहिणीनं त्याला. हो का,
ओलं.
ओलं नाईट आहे हो का, हो का, हो का, पायावर.
हो.
हो का, आहे का? मग आता दवाखाना महत्वाचा आहे का काय महत्वाचं आहे तर तुम्ही सांग, तुमच्या ह्याला हो का, हे सगळा नाईट आहे. हो का, हो का. आता हे काय मला मोरच्या कॅमेरानं तुम्हाला दाखवाय नाही, पण मागच्या कॅमेरा नक्कीच पूर्ण दाखवेन.
तिकडं आहे बघ. हो हो.
हो का, तो का जांगाडा हे सगळं सगळं तिला हे झालंय.
हां. ठीक आहे. इथं एक, इथं एक, इथं एक.
हां हो का,
भरपूर आहे तर.
लय मोठं मोठं नाईट आलेलं आहे त्याला, म्हणजे असं पॅन्ट सुद्धा घालू वाटत नाही इतकी त्याच्या जीवाची तळमळ होती, ती त्याच्यालाच माहिती. मग आता भावा बहिणींना एवढं तळमळ झाल्यानंतर ना कुठल्या तरी बहिणींच्या जीवाला बघू वाटेल का? मग आता आपण काय सुखादुखाला आलेलो आहे का सांगा बरं तुम्ही मला. हां बरं, आता आईने व्हिडिओ काढला त्याचा विषय त्या सोडून, त्याचं बी नाही काय विषय सोडून द्या. पण आता काय जे लोक असतात ना व्हिडिओ बघणार, त्यांना काय गोष्टी माहिती नसतात. मग ती कसं असतं, ज्या माणसाची चुकी नसते ना त्यांना विनाकारण बोलण्यात येतं, त्यामुळे आहे नाही काय उत्तरं द्यावी लागतात तुम्हाला. तर चला असू द्या, मग जायचं आता दवाखान्यात. घ्या सगळ्यांनी आपली काळजी. Bye bye.